नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMB या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. खरेदी विक्री दस्त नोंदणीच्या संदर्भात राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वपूर्ण असा एक जनताभिमुख निर्णय घेतलेला आहे. एक राज्य एक नोंदणी हा या उपक्रमांतर्गत आता राज्यातल्या नागरिकाला आपला खरेदी विक्रीचा दस्त कोठेही नोंदता येणार येणे शक्य होणार आहे. त्या अनुषंगाने राज्य सरकार नवी एक संगणकीय प्रणाली विकसित करत असून तिचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. खरेदी विक्रीचा दस्त नोंदणं हे किती अवघड असतं किंवा हे किती किचकट काम असतं याचा अनुभव हा प्रत्यक्ष अशा प्रकारचे दस्त नोंदणी घेतानाच आपल्याला येतो. या ठिकाणी एक अशी मक्तेदारांची साखळी तयार झालेली आहे. दस्त नोंदणीसाठी जितका खर्च येतो, शासकीय फी जितकी आकारली जाते त्यापेक्षाही अधिक पैसे आपल्याला मोजावे लाग लागत असल्याचं चित्र आज आपण ठिकठिकाणी अनुभवत आलेलो आहोत. याशिवाय असाही प्रकार आहे, सरकारने काही निर्बंध खरेदी विक्री व्यवहारावर जे लादले किंवा घातले त्या निर्बंधाला पळवाटा काढून बेकायदेशीर दस्त नोंदणीचं प्रमाण देखील कमी राहिलेलं नाही. आज माढा तालुक्याचाच विचार केला तर किमान गुंठेवारीच्या एक हजार नोंदणी अडक अडकलेल्या आहेत. त्याचं कारणही असं आहे की गुंठेवारीला मधल्या काळात ज्या वेळेला बंदी होती त्या काळात एक दस्त नोंदले गेले. वास्तविक पाहता बंदी असताना दस्त नोंदले गेल्यानंतर संबंधितावर शासनानं कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालं नाही. त्याचा मनस्ताप किंवा भुर्दंड मात्र ज्यानं विक खरेदी घेतलंय त्याला झालेला आहे. असो, सरकारनं <clears throat> म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा एकदा प्रस्थापित झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निश्चित केलेल्या शंभर दिवसातील शंभर कलमी कार्यक्रमांतर्गत एक राज्य एक नोंदणी हा नवा कार्यक्रम दस्त नोंदणीच्या संदर्भात राबवण्यात येणार आहे. हा कार्यक्रम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू होणे अपेक्षित आहे. या उपक्रमांतर्गत मिळालेल्या महसुलातून साधारणपणे दहा हजार कोटीचं अतिरिक्त उत्पन्न राज्य सरकारला मिळेल असा कयास व्यक्त केला जातो आहे. चोवीस पंचवीस या वर्षासाठी पंचावन्न हजार कोटी रुपये महसुली उत्पन्न गृहीत धरलेलं होतं. यासाठी तीन लाख दस्त दरवर्षी नोंदले जातात, त्यातून हे उत्पन्न अपेक्षित धरलेलं होतं. आज अखेर दोन लाख एक्केचाळीस हजार दस्त नोंदणी झालेली असून साधारणपणे सत्तेचाळीस हजार कोटी रुपयाचा महसूल सरकारला प्राप्त झालेला आहे.
यामुळं आणखी आता हा फेब्रुवारी आहे, दीड महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यभरातून आणखी पाच पन्नास हजार दस्त नोंदवून दस्त नोंदणीचं उद्दिष्ट गाठलं जाईल. त्याचबरोबर महसुली उत्पन्नाचं उद्दिष्ट देखील गाठलं जाईल असा आशावाद या कार्यक्रमाच्या संदर्भात व्यक्त केला जातो आहे. आपण पाहतो की आता जर मला ज्या तालुक्यात माझी मालमत्ता आहे तिची जर विक्री करायची असेल तर मला तो दस्त त्याच तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवावा लागतो. आता एक राज्य एक नोंदणी या नव्या कार्यक्रमामुळं, या नव्या विकसित होणाऱ्या प्रणालीमुळं मी कोणत्याही जिल्ह्यातली प्रॉपर्टी ही कोणत्याही दुस अन्य जिल्ह्यामध्ये त्याचा दस्त नोंदणी करू शकतो, असा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमातून राज्याचं महसूल तर वाढेलच, परंतु त्याचबरोबर यामध्ये पारदर्शकता येईल आणि या पारदर्शकतेमधून सरकारच्या उत्पन्नाला जो काटमार काटा मारला जात होता तो बंद होईल. तुम्ही म्हणाल काटा कसा काय मारला जात होता, तर त्याचं सरळ साधं उदाहरण आहे. एने न करता विकलेली गुंठेवारी आणि एने करून विकलेली गुंठेवारी याची कर आकारणी किंवा महसूल आकारणी ही वेगळी राहते. एने न करताच गुंठे ज्या दस्ताची नोंदणी झाली त्यांच्याकडून आप अपेक्षित उत्पन्नापेक्षा कमी पैसे निश्चितपणे महसुलात जमा झाले आणि नंतर त्यामध्ये भ्रष्टाचाराला मोठा वाव राहतो. कारण अशा प्रकारचे निर्बंध लादलेले दस्त नोंदले गेल्यानंतर त्याची पुढील नोंदी, मालकी हक्कासंदर्भातल्या नोंदी या बाबतीत होण्यासाठी अनेक ठिकाणी अनेकांचे हात ओले करायची वेळ सर्वसाम सामान्य नागरिकावर येते. या राज्य सरकारच्या एक राज्य एक नोंदणी या उपक्रमामुळं या व्यवहारात तर पारदर्शक पारदर्शकता येईलच, परंतु यातून सरकारच्या उत्पन्नाला जो काट मारला जात होता किंवा स सरकारचे उत्पन्न कमी होण्यास कारणीभूत ठरणारे जे घटक होते या घटकांना बाजूला सारून असे दस्त नोंदले जातील आणि त्यात पारदर्शकता जपली जाईल आणि ही जपलेली पारदर्शकता ही सर्वसामान्यांच्या हितासाठी असेल. त्यामुळं हा नवीन उपक्रम निश्चितच राज्य सरकारनं घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे आणि भ्रष्टाचारापासून दूर नेणारा हा एक कार्यक्रम आहे. अतिशय चांगला, त्याचं किती कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण दुय्यम निबंधक कार्यालय असेल किंवा भूमी अभिलेख कार्यालय असेल, या कार्यालयातील कार्यपद्धती आणि त्या बाबतीत सर्वसामान्य नागरिकांना भिन्न असतो. मग पर्यायानं तो एजंटांची मदत घेतो आणि तिथेच त्याला लुबाडलं जातं. हा सर्वेश्याम अंदाज अनुभव आहे. आजपर्यंत अनेकांनी तो अनुभवला आहे, अनुभवत आलेलो आहोत आणि अजूनही या पुढच्या काळात आपल्याला तो अनुभव घेता येईल. परंतु या नव्या प्रणालीमुळं कदाचित या सर्व गोष्टीला पायबंद बसेल आणि सर्वसामान्याला दिलासा मिळेल अशी अपेक्षा या नव्या कार्यक्रमाच्या संदर्भात आपण गृहीत धरली तर ती वावगी ठरणार नाही. धन्यवाद. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.